देवमाणूसमधला अध्याय या मालिकेचा प्रोमो पाहिल्यापासून प्रेक्षकांमध्ये एक वेगळीच उत्सुकता निर्माण झाली आहे. मुख्य भूमिकेत झळकणारा किरण गायकवाड नुकतंच या मालिकेच्या शूटिंगसाठी वाराणसीला पोहोचला. किरणने आपल्या वाराणसीच्या शूटिंगचा अनुभव सांगितला, तिकडच्या काही इतर गोष्टींना उजाळा दिलाय. वाराणसीला शूट करण्याचा अनुभव खरंच खूप कमाल होता. खरं तर माझ्या बकेट लिस्टमध्ये होतं मी कधीतरी वाराणसीला जावं, कारण तिकडची भाषा, तिकडचा एक लहेजा वेगळा आहे. गंगा किनारे तिकडचं सौंदर्य अनुभवायचं होतं. जसं मला कळलं मी वाराणसीला शूटिंगला जाणार आहे, तसाच माझा उत्साह अधिक वाढला. जसं लास्ट सीझनमध्ये राजस्थानमध्ये शूट करायला गेलो होतो, तिकडची भाषा शिकायला मिळाली आणि राजस्थानी खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्यायला मिळाला. आम्ही 3-4 दिवसांसाठी वाराणसीला शूटला गेलो होतो, त्यामुळे टाईमलाईन खरंच खूप कट टू कट होती. पण आठवणी अशा आहेत की ज्या ठिकाणावरून शूट करत होतो तिकडची माणसं मला ओळखत होती, कारण की या आधीचे दोन्ही सीझन हिंदीमध्ये डब झाले होते, त्यामुळे देवमाणसाचा प्रेक्षक तिथेही होता. वाराणसीमध्ये देवमाणसाचे प्रकरण पोचले हे पाहून खरंच खूप आनंद झाला. वाराणसीच्या गल्लीमध्ये मी चढावर 8-9 किलोमीटर सलग सायकल चालवली. खूप भयंकर हाल झाले होते. सायकल चालवायची होती आणि त्याच सायकलची चैन निघत होती. 2-3 वेळा मी पडता पडता राहिलो. तिकडे गर्दीही होती. हे सर्व एक ठिकाणी होत असताना भान ठेवायचं होतं की आपण एक पात्र साकारतोय. हे सर्व एका ठिकाणी असताना भान ठेवायचं होतं की आपण एक पात्र साकारतोय. ती एक वेगळी कसरत होती माझी. मी पहिल्यांदाच वाराणसीला गेलो होतो. तिकडची मणिकर्णिका घाट आहे, राजा हरिश्चंद्र घाट आहे. सर्वांना एकत्र गंगा आरतीमध्ये तल्लीन होताना मला बघायचं होतं. हा सर्व अनुभव तुम्हाला देवमाणसामध्ये त्याच्या काही छटा दिसतील. मी हे सर्व अनुभवायला 2 दिवस आधीच पोचलो होतो, कारण मला त्या जागेची, तिकडच्या भाषेची आणि लोकांच्या वावरण्याचा अभ्यास करायचा होता. माझ्या अभ्यासादरम्यान मी गंगा घाट फिरलो. मला जितकी माहिती सांगितली गेली त्याप्रमाणे 84 घाट आहे, त्यातले 80 घाट तर मी नक्कीच फिरलो आहे. तिथे एक स्पेशल पहलवान लस्सी आणि कचोरी आहे, ती मला प्रचंड आवडली. नाव घेतलं तरी ती चव माझ्या जिभेवर रेंगाळते. आमचं एक लूममध्ये शूटिंग होतं, जिथे साड्या तयार होत होत्या आणि त्या साड्या बनवण्याची प्रक्रिया बघणं खरंच खूप मनोरंजक होतं. मी माझ्या आईसाठी आणि बायकोसाठी लूममधून काही साड्या खरेदी केल्या. सो वाराणसीचा हा संपूर्ण अनुभव तुम्हाला देवमाणूस या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात हा भाग पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.